नमस्कार दोस्तो, मी दिपक जाधव. आज आपण मान्सूनचा बदलता पॅटर्न याबद्दल बोलणार आहोत, ज्यामुळे केवळ भारतच नाही तर भारताचा शेजारील देश पाकिस्तान आणि संपूर्ण जगाचे शास्त्रज्ञही चिंतेत आहेत. यावेळी मान्सून भारत आणि पाकिस्तानसाठी आपत्ती म्हणून समोर आलेला आहे आणि आता वैज्ञानिकांसमोर एक नवी चिंता निर्माण झाली आहे. ती म्हणजे शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे की मान्सूनचे वारे पहिल्यांदाच हिमालयाच्या उंच रांगा त्या ठिकाणी ओलांडून थेट तिबेटमध्ये दाखल झालेले आहेत. ही घटना इतकी असामान्य आहे की त्यामुळे हवामानशास्त्रज्ञ, भूगर्भशास्त्रज्ञ आणि ग्लेशियर हिमनदी तज्ज्ञांनी चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की हे ग्लोबल वॉर्मिंगचेच थेट लक्षण आहे आणि येत्या काही वर्षात मोठ्या आपत्तीच्या शक्यतेचेही संकेत त्यांनी त्या ठिकाणी दिले. तुमच्यासाठी हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे की यावेळी संपूर्ण उत्तर भारत मोसमी पावसाच्या तडाख्यात आणि उत्तराखंड, हिमाचल, पंजाब आणि काश्मीरमध्ये रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाला. शेकडो लोक मारले गेले. शास्त्रज्ञांच्या मते यावेळी मध्य हिमालयात सरासरीच्या दुप्पट पावसाची नोंद झाली आहे. पण चिंतेचं खरं कारण हा पाऊस नसून त्याचा पॅटर्न आहे. Wadia Himalayan Geo Science Institute glacier शास्त्रज्ञ लडाखच्या जस्कर टेकड्यांवर संशोधन करत आहे. तेथे उपस्थित असलेले ज्येष्ठ शास्त्रज्ञ दोहरन म्हणजे मनीष शर्मा यांनी जोरदार बर्फवृष्टी आणि ढगफुटीबद्दल सांगितले की पहिल्यांदाच मान्सूनचे वारे हिमालय ओलांडून तिबेटच्या दिशेने सरकले आहेत. तिबेटला थंड पठार म्हणतात, तेथे पाऊस म्हणजे विध्वंस झाला आहे. डॉक्टर डॉलर मेहता सांगतात की यावेळी पावसाळ्यातच काराकोरम आणि हिमालयाच्या उंच भागात प्रचंड बर्फवृष्टी सुरू झाली आहे. वाडिया इन्स्टिट्यूटमध्ये गेल्या 10 वर्षापासून जस्कर पहाडी परिसरात संशोधन करत असल्याने त्यांनी सांगितले की असा पाऊस आणि हिमवर्षाव कधीच पाहिला नव्हता. 24 आणि 25 ऑगस्ट रोजीच 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस आणि अर्ध्या फुटाहून अधिक बर्फवृष्टीची नोंद झालेली आहे. हा प्रकार मानवी सभ्यतेसाठी अत्यंत धोक्याची घंटा असल्याचे शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे. उत्तराखंडचे वरिष्ठ भूवैज्ञानिक प्रोफेसर SC सती यांच्या मते हिमालयाच्या उंचच उंच रांगा हजारो वर्षापासून मान्सून थांबवत आहे, पण 24 वर्षात पहिल्यांदाच ढग हिमालय ओलांडून तिबेटच्या पठारावर पोहोचले आहेत. हा धोका का वाढला असा प्रश्न उपस्थित होतो. वास्तविक हिमालयाचा पाऊस प्रामुख्याने दोन स्रोताकडून येतो. पहिला म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्स, जो भूमध्य समुद्राकडून उठतो आणि पाकिस्तान मार्गे भारतात पोचतो आणि हिमालयाशी टक्कर देतो. हे सहसा हिवाळ्यात होते आणि यात थंड वातावरणामुळे जास्त उंचीवर बर्फबारी होते. आणि दुसरा दक्षिण पश्चिम मान्सून, जो अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून ढग आणतो आणि भारतभर पाऊस पडतो आणि नंतर हिमालयाशी टक्कर देतो. परंतु यावेळी हे असामान्य असे झाले की वेस्टर्न डिस्टर्बन्स आणि मान्सून दोन्ही एकत्र सक्रिय झाले आणि ते हिमालयावर आदळले आणि जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. त्याशिवाय ग्लोबल वॉर्मिंगमुळे हवा उष्णता इतकी जास्त उंचीवर जात आहे. परिणामी ढगही वाढले आहेत आणि 2000 मीटरपेक्षा जास्त उंचीवर पाऊस सुरू झाला आहे. केदारनाथ हे त्याचे स्पष्ट उदाहरण आहे. पूर्वी पावसाळ्यात बर्फवृष्टी जास्त आणि पाऊस कमी असायचा, मात्र सध्या संततधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे उत्तर काशीचे निलंग आणि जादुंग आणि पिथोरागडचे आदी कैलास क्षेत्र यांच्यासारखे ट्रान्स हिमालयाचे थंड वाळवंट आता ढगांनी झाकले आहे. यावेळी जास्कर पर्वतरांगांमध्ये पाऊस आणि बर्फवृष्टी गेल्या 70 वर्षातील विक्रम मोडू शकते असा इशारा शास्त्रज्ञ देत आहे. आत्तापर्यंतच्या कोरड्या हवामानासाठी प्रसिद्ध समजल्या जाणाऱ्या जस्कर या पहाडी क्षेत्राला तेथे नद्या वाहतात, ढग गडगडतात आणि बर्फ गोठत आहे. त्यामुळे लडाख आणि तिबेटमध्ये पुराचा धोका वाढला आहे. सर्वात मोठी भीतीमध्ये पावसाळ्यात साचलेला बर्फ, लोंबकळणारा बर्फ आणि हिमस्खलनाच्या रूपात धोकादायक विनाश घडवून आणू शकतो. खालच्या मैदानी भागात भीषण पुराची परिस्थिती निर्माण होऊ शकते. आता प्रश्न पडतो की तिबेट आणि लडाखच्या कोरडवाहू जमिनीवर नव्या नद्या वाहतील का? इथे तलाव भरतील का? सध्या या प्रश्नांची निश्चित असे उत्तरे शास्त्रज्ञांकडे नाहीत. पण एक गोष्ट नक्की आहे की हवामानाचा हा नवीन पॅटर्न संपूर्ण आशियासाठी नवीन धोका आहे. येत्या काही वर्षात आणखीन गंभीर आपत्तीसाठी आपल्याला तयार राहावे लागेल. तर मित्रांनो, संपूर्ण वैज्ञानिक समुदायाला हादरवून टाकणाऱ्या मान्सूनच्या बदलच्या चित्राचा हा पैलू आहे. हा केवळ हंगामी बदल नसून तर हवामान बदलाचे स्पष्ट संकेत आहे, हे यातून त्या ठिकाणी स्पष्ट होते. म्हणून येणाऱ्या काळामध्ये globalwarmingचा अजून तीव्र होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.